नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, धरमसिंग भाऊ यांच्या बागेत आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न असते की अ, फळशेती सोशल मीडियामध्ये जी दाखवण्यात येते त्या पद्धतीनं फळशेती ही बऱ्यापैकी वेगळी असते. अनेक जण म्हणते, बरेच शेतकरी हे वारंवार गप्पा आणतात, एवढं उत्पन्न झालं, तितकं उत्पन्न झालं. परंतु शेतकरी मित्रांनो, जर आपण अगदी परफेक्ट नियोजन जर केलं तर आपल्याला बागेत पाहिजे तसं उत्पन्न घेता येतं. आता ही बाग अं, सहा ते सात वर्षाचा हा प्लॉट आहे. जवळजवळ नऊ फुटापर्यंत अं, या प्लॉटची हाईट गेलेली आहे. एक एक झाड या प्लॉटमध्ये दीड कॅरेट, दोन कॅरेट माल देऊ शकतं, अशा पद्धतीचं या बागेमध्ये झाड आहे. आणि अगदीच डोंगराला लागून जमीन आहे. डोंगर टेकडी संपली की लगेच पहिला प्लॉट त्यांचा आहे. अशा प्लॉटामध्ये बऱ्याच वेळेस अं, विश्रांती काळामध्ये कर्बनत्राचं गुणोत्तर जर बिघडलं तर अ, अनेक ठिकाणी कर्बाचं जर त्या ठिकाणी प्रमाण वाढलं तर नरकळी बऱ्याच बागांमध्ये येते. या बागेतलं गेल्या तीन चार वर्षाचा अनुभव बघता या बागेमध्ये सुरुवातीला, आता या वर्षीसुद्धा तुम्ही खाली बघू शकता, पूर्णपणे लाल झालेलं आहे. जवळजवळ हजारो कळ्या खाली पडलेल्या आहे. या बागेमध्ये म, सुरुवातीचा फ्लॅश हा नरकळी बऱ्यापैकी निघाला होता, परंतु नंतरचं त्या ठिकाणी झालेलं मॅनेजमेंट, शेतकऱ्याचे कष्ट आणि पाणी व्यवस्थापन या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर या बागेमध्ये आता सध्या तरी खूप अगदी अप्रतिम म, पाहिजे तशी सेटिंग या बागेत होताना दिसून येते. दुसरी गोष्ट, जमीन एकदम हलकी आहे, डोंगराला लागून आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असते की सुरुवातीची जी मादी कळीचा स्ट्रोक निघतो तसा स्ट्रोक दुसऱ्या फ्लॅशमध्ये, तिसऱ्या फ्लॅशमध्ये निघत नाही. आता याच्यात सगळं नर गळून गेलेलं आहे, तुम्ही खाली बघू शकता, सगळं लाल झालेलं आहे. परंतु दुसऱ्या जो फ्लॅश आहे ह्या हा फ्लॅशसुद्धा पहिल्या क फ्लॅश सारखीच मादी कळी या प्लॉटमध्ये भेटलेली आहे. कारण याच्या मागचं फर्टिगेशनचं जे मॅनेजमेंट आहे हे योग्य लागतं. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, अनेक जण म्हणतात की म, नर निघून गेल्यानंतर मादी येत नाही. बरेच बऱ्याच शेतकऱ्यांचं म, वेगवेगळा अनुभव असतो, परंतु मला एकच सांगायचं आहे की जर तुमच्या बागेचं नियोजन हे अगदी परफेक्ट असेल तर आपल्याला त्या बागेकडून पाहिजे तसं काम करून घेता येतं. आता ही डोंगराला लागूनच जमीन असल्यामुळं या ठिकाणी पाणी व्यवस्थापन हे खूप गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापन जर बागेमध्ये कमी जास्त झालं तर बाजरी अवस्थेत जे कळी असते आपली, त्या अवस्थेमध्ये अनेक बागा, मी आता रोजच्या भरपूर बागांना आपण भेटी दिल्यानंतर हे लक्षात येतं की अनेक शेतकऱ्यांना बाजरी अवस्थेतली कळीगळ सुद्धा लक्षात येत नाही आणि दोन वेळेस तीन, एक वेळेस दोन वेळेस तीन वेळेस त्या ठिकाणी ती कळी निघून बऱ्यापैकी ती कळी गळून जाते आणि शेतकरी फक्त त्या ठिकाणी बाग लाल होण्याची वाट पाहतो. परंतु जर पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, वातावरणानुसार त्या ठिकाणी केलेली कामं, या सगळ्याचं आपल्याला मेळ घालून या ठिकाणी फळबाग ही करावी लागते. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, अति काही वापर योग्य, अति कुठल्याही गोष्टीचा अति वापर न करता त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तितकंच डाळिंब बागेमध्ये तुम्ही काम करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकजण शेतकरी हा कुठली फळशेती करताना खूप शिकलेलाच पाहिजेत असं काही नाही. तुम्ही त्या ठिकाणी फक्त तुमच्या अनुभवाचा वापर हा चांगला करू शकता किंवा ज्या ज्या वेळेस आपण सल्ला घेता, सल्ला मसलत करतो त्या त्यावेळेस त्या ठिकाणी योग्य सल्ला जर मिळाला तर नक्कीच आपल्या शेतीत आपण कधीच तोट्यात जाणार नाही. आता पाहिजे तितकी सेटिंग ह्या बागेत होत आहे. झाडाचा डेरा बघता या उड्या म्हणजे खडकाळ जमिनीमध्ये हे जे झाड तयार झालेलं आहे, या ठिकाणी जी सेटिंग चालू आहे ही अगदी शेतकऱ्याच्या कष्टाला दाद देण्यासारखी आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक जण जमिनीचा प्रकार विचारतात, कुठल्या जमिनीत काय होतं, कुठल्या जमिनीत येतं किंवा नाही येत. परंतु आपण ह्या जमिनीतून तुम्ही एक लक्षात घेऊ शकता, जमीन बघा किती खालीवर आहे. इकडं पूर्णपणे नाला आहे, इकडे टेकडा आहे, ह्या बाजून डोंगर आहे, दोन्ही इकडच्या बाजूला सुद्धा नाला आहे. जमीन एकदम खडकाळ आहे. अशा खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा शेतकरी गेल्या सात वर्षापासून भरपूर उत्पन्न घेत आहे. खरंच अशा शेतकऱ्याच्या जिद्दीला सलाम. तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.